तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Wardha जिल्ह्यातील समुद्रपूर शहरातील उमरेड हिंगणघाट मार्गावरील बँक ऑफ इंडिया शाखेच्या बाहेर असलेली एटीएम मशीन पैशासकट अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना शनिवार दिनांक 4 ऑक्टोबरच्या रात्री घडली. सदर खळबळजनक घटना रविवारी सकाळी 8 वाजता उघडकीस आल्याने परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील बँक ऑफ इंडिया शाखेच्या बाहेर ग्राहकांना पैशाची उचल करण्यासाठी एटीएम मशीन बसवण्यात आली होती. ही मशीन पैशासकट रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. सकाळी काही नागरिक पैशाची उचल करण्यासाठी गेले असता हा प्रकार उघडकीस आला. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुशीलकुमार नायर, ठाणेदार रवींद्र रेवतकर यांनी घटनास्थळ गाठून यासंबंधी चौकशी सुरू केली आहे. पैशासकट एटीएम मशीन चोरी केल्याच्या घटनेवरून माहिती शहर मिळताच सर्वत्र खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.